नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्ग कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. तर बघा, याच्या अगोदर सुद्धा माझा हा व्हिडिओ आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्ग दोन अंकी संख्यांचा आणि तीन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा आणि तोही ट्रिकने ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला एकूण तीन टाईप शिकवणार आहे. तर ते कोणते कोणते आहेत तर ते आपण बघूया. बघा, आता वर्ग काढण्यासाठी आपल्याला टाईप नंबर एक असणार आहे. टाईप नंबर एक असणार आहे जेव्हा एकक स्थानी शून्य असतो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जेव्हा शून्य असतो तेव्हा वर्ग कसा काढायचा. बघा, एकदम सोपी पद्धत आहे वर्ग काढण्याची. जेव्हा एकक स्थानी शून्य असतो तेव्हा वर्ग कसा काढायचा. आता बघा, जर तुम्हाला वीसचा वर्ग काढायचा असेल, नेहमी डोक्यावर दोन असतं बघा, म्हणजे वीसचा घातांक दोन असे याला आपण म्हणतो. मग आता वर्ग काढण्यासाठी या संख्येचा दोनदा गुणाकार करावा लागतो, वीस गुणिले वीस. जर आपण असं केलं तर आपल्याला या संख्येचा वर्ग मिळून जातो. पण याला आपल्याला गुणाकार करत बसायला पाहिजे, त्यापेक्षा एकदम सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे मी. आपल्याला गुणाकार करायची काही गरज नाही. तर आता बघा, तुम्हाला किमान एक ते दहा पर्यंत तरी वर्ग पाठ पाहिजेत, मगच तुम्हाला ही ट्रिक इथं उपयोगी पडणार आहे. आता वीसचा वर्ग तुम्हाला का बघायचा आहे, जेव्हा एकक स्थानी शून्य असतो तेव्हा इथे शून्य आहे, मग वर्ग करायचा आहे. त्यामुळे जेव्हा शून्य एक शून्य असतो त्या एका शून्याचे डबल शून्य लिहायचे, एका झिरोचे डबल झिरो लिहायचे आणि दोनचा फक्त वर्ग लिहायचा. दोनचा वर्ग आहे चार, दोनचा वर्ग आहे चार. अशा प्रकारे आपण वीसचा वर्ग चारशे काढलेला आहे. जर तुम्हाला समजा ऐंशीचा वर्ग काढायचा असेल, जर तुम्हाला ऐंशीचा वर्ग काढायचा असेल तर एका झिरोचे पहिल्यांदा डबल झिरो लिहून घ्या आणि आठचा वर्ग लिहा, आठी आठी चौसष्ट, म्हणजे सहा हजार चारशे हा ऐंशीचा वर्ग झाला. जर तुम्हाला साठचा वर्ग काढायचा असेल, एकदम सोपा आहे, एका झिरोचे डबल झिरो करून घ्या आणि मग सहाचा वर्ग लिहा, साई साई छत्तीस, म्हणजे साठचा वर्ग छत्तीसशे आलेला आहे. आता जर तुम्हाला नव्वदचा वर्ग काढायचा असेल तर या झिरोचे डबल झिरो लिहा आणि नऊचा वर्ग लिहायचा, नवी नवी एक्क्याऐंशी. तर अशा प्रकारे आपण नव्वदचा वर्ग काढलेला आहे. जर तुम्हाला शंभरचा वर्ग काढायचा असेल तुम्हाला मी काय सांगितलं, जर एक शून्य असेल तर त्याचे डबल शून्य लिहायचे. आता इथं दोन शून्य आहेत, मग त्या दोन शून्याची सुद्धा आपल्याला किती लिहावे लागतील? या एका शून्यासाठी दोन झिरो आणि या एका शून्यासाठी दोन झिरो असे आपण टोटल चार झिरो लिहिलेले आहेत. आणि एकचा वर्ग हा एकच असतो, त्यामुळे इथं आपण एक लिहायचं आहे. तर हा झाला शंभरचा वर्ग. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला समजलंच असेल, जेव्हा एकक स्थानी शून्य असतो तेव्हा त्या संख्यांचा वर्ग आपल्याला असा काढावा लागतो. आता आपण टाईप नंबर टू पाहणार आहोत. जेव्हा एकक स्थानी टाईप नंबर आपण टू पाहणार आहोत, जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा वर्ग कसा काढायचा. तर आता बघा जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा कसा काढायचा वर्ग बघा. जर तुम्हाला पंधराचा वर्ग काढायचा असेल, जर तुम्हाला पंधराचा वर्ग काढायचा असेल तर एकक स्थानी पाच आहे, तर काय करायचं, पहिल्यांदा पाचचा वर्ग काय असतो पंचवीस. जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा शेवटी पंचवीस लिहूनच टाकायचं. आणि बघा एकच्या पुढची संख्या कोणती आहे, एकच्या पुढची संख्या आहे दोन. मग एकचा दोनशी गुणाकार करायचा असतो, बे एके बे. तर अशा प्रकारे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आलेला आहे. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आलेला आहे. लक्षात ठेवायचं, जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा शेवटी पंचवीस लिहायचं असतं. त्याच्या अगोदरच्या संख्येचा त्याच्या पुढच्या संख्येशी फक्त गुणाकार करायचा असतो. एवढी त्याला प्रोसेस आहे, बाकीची काही प्रोसेस नाही याला. आता जर तुम्हाला समजा पस्तीसचा वर्ग काढायचा असेल, जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा शेवटी पंचवीस लिहायचं आणि तीन नंतर संख्या चार असते, तीनच्या पुढे चार असते, मग म्हणून तीनचा गुणाकार चारशी करायचा, तिन्ही चौक बारा, तिन्ही चौक बारा. अशा प्रकारे पस्तीसचा वर्ग बाराशे पंचवीस आलेला आहे. आता बघा जर तुम्हाला पंचावन्नचा वर्ग काढायचा असेल तर या पाच साठी पंचवीस लिहून घ्यायचं. पाच नंतर येतं सहा, पाचचा गुणाकार सहाशे करायचा, पाच सख तीस. तर पंचावन्नचा वर्ग तीन हजार पंचवीस आलेला आहे. समजा जर तुम्हाला पंच्याऐंशीचा वर्ग काढायचा असेल, या पाच साठी पंचवीस लिहून घ्यायचं, आठचा गुणाकार नऊशी करायचा, कारण आठच्या पुढची संख्या नऊ असते, आठ नव्वे बहात्तर, आठ नव्वे बहात्तर, म्हणून पंच्याऐंशीचा वर्ग काय आहे सात हजार दोनशे पंचवीस हा आहे. जर तुम्हाला समजा पंच्याण्णवचा वर्ग काढायचा असेल, या पाच साठी पंचवीस लिहून घ्या, नऊच्या पुढची संख्या दहा, नऊ दहा नव्वद.
नऊ दहा नव्वद. तर पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस आलेला आहे. जर तुम्हाला एकशे पाचचा वर्ग काढायचा असेल, पुढची संख्या घेतली आपण, एकशे पाच हजार तुम्हाला वर्ग काढायचा असेल तर या पाच साठी पंचवीस लिहून घ्यायचं. दहाचा गुणाकार करायचा अकराशी, कारण दहाच्या पुढची संख्या अकरा असते. बघा अकरा शून्य शून्य, अकरा एके अकरा, हा आलेला आहे एकशे पाचचा वर्ग. तर अशा प्रकारे बघा दुसरा पण टाईप आपण शिकलेलो आहोत. जेव्हा एकक स्थानी पाच असतो तेव्हा वर्ग असा काढायचा आहे. आता बघा कोणत्याही संख्येचा टाईप नंबर तीन बघायचा आपल्याला, की जेव्हा एकक स्थानी शून्य पण नसतं आणि पाच पण नसतं त्यावेळी म्हणजेच कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आपण आता पाहणार आहोत. ही आहे आपली प्रोसेस नंबर तीन. आता बघा जर तुम्हाला चोवीसचा वर्ग काढायचा असेल, जर तुम्हाला चोवीसचा वर्ग काढायचा असेल तर काय करायचं, पहिल्यांदा या चारचा वर्ग लिहून घ्यायचा, सोळा, चारी चौक सोळा आपण लिहिलं आणि परत दोनचाही वर्ग आपल्याला लिहावा लागतो. दोनचा वर्ग किती आहे, दोनचा वर्ग आहे चार. ओके, हे झालं आपलं. आता नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा एकस्थानी संख्या इकडची असते तर त्याच्याखाली नेहमी शून्य घ्यायचा असतो. आणि काय करायचं, या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. दोन गुणिले चार गुणिले दोन, बे बेचोक आठ झाले, आठ दोन्ही सोळा झाले. आणि यांची ऍडिशन करायची, सहा, सहा आणि एक सात, चार आणि एक पाच, म्हणजे चोवीसचा वर्ग आलेला आहे पाचशे शहात्तर. बघा एकदम सोपा आहे. जेव्हा तुम्हाला चोवीसचा वर्ग काढायचा असेल म्हणजे एकस्थानी जेव्हा शून्यही नसतो आणि पाचही नसतो तेव्हा चारचा पहिला वर्ग लिहायचा, पुन्हा या दोनचाही वर्ग लिहायचा. एकस्थानी नेहमी शून्य घ्यायचं असतं खाली आणि बरोबर मध्ये बरोबर मध्ये काय करायचं असतं, या तीन संख्यांचा गुणाकार करायचा आणि तो लिहायचा आणि पुन्हा त्यांची ऍडिशन करायची असते आणि मग ते आपलं उत्तर आलेलं असतं. जर तुम्हाला सत्याऐंशीचा वर्ग काढायचा असेल, जर तुम्हाला सत्याऐंशीचा वर्ग काढायचा असेल तर बघा पहिल्यांदा सातचा वर्ग लिहायचा, साती साती एकोणपन्नास, पुन्हा आठचा वर्ग लिहायचा, आठी आठी चौसष्ट. आता काय करायला सांगितलं तुम्हाला, या संख्येखाली नेहमी शून्य घ्यायचा असतो आणि बरोबर मध्ये काय करायचं असतं, यांचा गुणाकार करायचा, आठ गुणिले सात गुणिले दोन यांचा गुणाकार आपल्याला करायचा असतो. बघा सात दोन्ही चौदा आणि चौदा आठे किती येतात, एकशे बारा.
आता आपल्याला यांची ऍडिशन करायची आहे. नऊ, चार आणि दोन सहा, चार आणि एक पाच, सहा आणि एक सात. तर अशा प्रकारे सत्याऐंशीचा वर्ग सात हजार पाचशे एकोणसत्तर असा आलेला आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दोन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा. त्याचप्रमाणे आता आपण तीन अंकी संख्यांचाही वर्ग कसा काढायचा तेही बघूया. आता बघा, जर तुम्हाला दोनशे सातचा वर्ग काढायचा असेल तर कसं करायचं असतं बघा. पहिल्यांदा काय करायचं असतं, दोन संख्या अशा डिवाइड करून घ्यायच्या आणि खाली अशा या तीन डिजिटमध्ये याचं उत्तर आपल्याला लिहायचं असतं. बघा, प्रत्येक ठिकाणी दोन दोन संख्या आल्या पाहिजेत. काय करायचं असतं बघा, इथं काय लिहायचं, सातचा वर्ग लिहायचा, साती साती एकोणपन्नास. इथं लिहायचा असतो दोनचा वर्ग चार आहे, पण आपलं उत्तर दोन संख्यामध्ये आलं पाहिजे, त्यामुळे अगोदर झिरो लिहू, मग चार लिहू आणि पुन्हा या तिन्हींचा गुणाकार करायचा असतो. दोन, सात आणि दोनचा गुणाकार करायचा असतो. बघा, सात दोन्ही चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, म्हणजेच चार अठ्ठावीस एकोणपन्नास हे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. जर तुम्हाला तीनशे पाचचा वर्ग काढायचा असेल तर काय करायचं, याला दोन संख्येमध्ये असं डिवाइड करा, पुन्हा खाली तीन डिजिटमध्ये याचं उत्तर लिहायचं आपल्याला. पाचचा वर्ग असतो पंचवीस, तीनचा वर्ग असतो नऊ, म्हणून झिरो नऊ लिहा, तिन्हींचा गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. अशा प्रकारे याचं उत्तर नऊ तीस पंचवीस हे आलेलं आहे. अशा प्रकारे याचं उत्तर नऊ तीस पंचवीस असं आलेलं आहे. तर बघा, आता आपण आणखीन एक लास्ट संख्या घेऊया. आता बघा, तीनशे जर तुम्हाला तीनशे पंधराचा वर्ग काढायचा असेल तर तुम्हाला काय सांगितलं, दोन पार्ट मध्ये आता आपण डिवाइड करायचं असतं, पुन्हा इथं खाली असं लिहायचं असतं. आता काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, इकडं या साईडला आपल्याला काय लिहायचं आहे बघा. आता इकडं आपल्याला पंधराचा वर्ग लिहायचा आहे, मग पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. पण तुम्हाला मगाशी मी सांगितलं इथं तर दोन संख्या लिहाव्या लागतील तुम्हाला, आणि हे जे दोन आहे ते आपल्याला इकडं घ्यायचं आहे. आता बघा, तीनचा वर्ग लिहायचा आपल्याला, तीनचा वर्ग असतो नऊ, इथं मग झिरो नऊ लिहायचं आणि या तिन्हींचा आपल्याला गुणाकार करायचा आहे पुन्हा. बघा, पंधराचा आणि तीनचा गुणाकार करू आपण, पंधरा तरी झाले पंचेचाळीस आणि पंचेचाळीस दोन्ही झाले नव्वद, नव्वद मध्ये हे दोन मिळवायचे आपल्याला, इथून पुसून टाकू हे दोन, इथं लिहायचे नव्वद.
नव्वद मध्ये ते दोन जेव्हा आपण मिळवतो तेव्हा संख्या होणार आहे ब्याण्णव. बघा आपण काय काय केलं. पंधराचं पहिला आपण वर्ग लिहिला दोनशे पंचवीस, ते दोन आपण इकडं घेतलं, तो हातचा धरू आपण, दोन इकडं घेतला आपण. पुन्हा तीनचा वर्ग इथे नऊ लिहिला आपण आणि या तिन्ही संख्यांचा गुणाकार केला. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद झाले. नव्वद मध्ये हा इकडचा दोन आपण ऍड केला, संख्या झाली ब्याण्णव. अशा प्रकारे नऊ, ब्याण्णव आणि पंचवीस, नऊशे पंधराचा वर्ग नव्याण्णव बावीस पाच म्हणजेच नव्याण्णव हजार दोनशे पंचवीस असा वर्ग आलेला आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन संख्यांचा वर्ग कसा काढायचा आणि तीन संख्यांचा वर्ग कसा काढायचा तोही ट्रिकने तर तुम्हाला मी सांगितलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.